मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये चैतन्य सायली आणि अर्जुनला विचारतो, या पेंडंटबद्दल आपल्याला अजून काय माहीत आहे? तेव्हा सायली सांगू लागते की पेंडंटचं वजन किती आहे आणि त्याने जे पेंडंट बनवलंय त्या कारागिराचं नाव आणि आठ ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णवला ते विकत घेतलं गेलं. ते चैतन्य हे सगळं आता ऐकतो आणि विचारतो, एक एक मिनिट सायली वहिनी, तू आता तारीख काय म्हणाली? तेव्हा सायली सांगू लागते आठ ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णव. तेव्हा चैतन्य सांगतो, ही तर साक्षीची बर्थ डेट आहे. हे ऐकून अर्जुन आणि सायलीला आता आश्चर्याचा धक्काच बसतो. दोघेही विचारतात, काय? मग चैतन्य म्हणतो, हो, ही तर साक्षीची बर्थ डेट आहे. त्यानंतर आता तो भूतकाळात जातो. त्याला आठवतं की जेव्हा साक्षी आणि मी एकत्र राहत होतो तेव्हा मला ड्रॉवरमध्ये मला पॉवर बँक शोधायला सांगितली होती. एक डायरी सुद्धा होती. साक्षी तेथे येऊन विचारते, हाय स्वीट हार्ट, सापडली का माझी पॉवर बँक? तेव्हा तो हसतो आणि म्हणतो, हे बघ, पॉवर बँक तर नाही सापडली, परंतु बघ मला इथे ह्या भंगारामध्ये काय सापडलंय. तेव्हा ती त्याला एक थापड मारते आणि विचारते, भंगार काय म्हणतोस? मग तो विचारतो, कुणाचा आहे मग हा जुना पुराणा फोटो? ती म्हणते, आईचा आहे. चैतन्य म्हणतो, सॉरी सॉरी हा सॉरी, खरंच मला याबद्दल काही माहीत नव्हतं, पहिल्यांदाच पाहिला ना हा फोटो, त्यामुळे कन्फ्युजन झालं. मग साक्षी तिच्या आईबद्दल सांगू लागते, खरं सांगू चैतन्य, मला खरंच आईबद्दल असं नीटसं काही माहीत नाहीये रे. अरे मी खूपच असं तानबाळ होते ज्यावेळी आई ना मला सोडून गेली. सगळे म्हणत होते की खूप छान, साधी, सरळ आणि सिंपल होती कालिंदी. तेव्हा चैतन्य विचारतो, कालिंदी नाव होतं का? खूप छान आहेत हा कालिंदी शिखरे. तेव्हा साक्षी म्हणते, ए नाही हा, कालिंदी शिखरे नाही तर कालिंदी महाडिक. ह्या आईने कधीही सासरचं आडनाव जोडलं नाही, माहेरचंच आडनाव तिच्या नावापुढे लावायची आणि ते म्हणजे महाडिक, कालिंदी महाडिक. मग चैतन्यला हे सगळं बोलणं आठवतं आणि तो विचारतो, सायली वहिनी मला एक सांग, त्या बाईचं नाव काय म्हणालीस ग तू, ज्या बाईने हे पेंडंट बनवलं होतं त्या बाईचं नाव? तेव्हा सायली विचार करते आणि म्हणते, कालिंदी. मग पुढे आडनाव काय होतं असं चैतन्य विचारतो. तेव्हा अर्जुन सायली एकमेकांकडे पाहतात आणि महाडिक असा शब्द एकत्रच बोलतात. त्यामुळे आता चैतन्याला जबरदस्त असा धक्का बसतो, कारण कालिंदी महाडिक ही आता साक्षीची आई असते आणि चैतन्य त्याबद्दलच सायली आणि अर्जुनला सांगतो. कालिंदी महाडिक ही साक्षीची आई आहे, त्या सासरकडचं नाही तर माहेरचं आडनाव त्यांच्या नावासमोर जोडायच्या असं सांगितल्यानंतर आता सायली अर्जुन धक्क्याने एकमेकांकडे पाहत म्हणतात की आत्ता समजलं, कालिंदी महाडिक म्हणजे साक्षीची आई. खरं तर साक्षी विरोधात आता खूप मोठे पुरावे सायली अर्जुनच्या हाती लागलेले असतात. त्यानंतर अर्जुन खुश होतो आणि म्हणतो, की सगळे डॉट्स आपल्याला हवे तसे आता जोडतायत, कारण त्या यस पेंडंटचं डिझाईन म्हणजेच साक्षी शिखरे आणि ती बाई जिने पेंडंट गिफ्ट केलं आणि कालिंदी महाडिक म्हणजे साक्षीची आई आणि तिच्या बर्थडेसाठी तिने हे पेंडंट साक्षीला दिलं होतं. ग्रेट असं म्हणून अर्जुन सायलीकडे पाहतो, कारण त्यांच्या हाती आता चांगले धागेदोरे लागलेले असतात. इकडे प्रिया बाहेर येते आणि अर्जुनच्या रूमजवळ जाऊन तेथे कान लावून त्या तिघांचं बोलणं ऐकू लागते, कारण चैतन्याला तिने पाहिलेलं असतं की यांची काहीतरी सिक्रेट मीटिंग चालली आहे. मग इथे कुणी नाही ना हे ती पाहते आणि लगेचच दरवाजाला कान लावून तिथे ऐकत बसते. सायली आतमध्ये म्हणत असते की म्हणजे कोल्हापूर हे साक्षीचं आजोळ असेल का? ते अर्जुन म्हणतो हो, ते तिचा आजोळच आहे. मग चैतन्य देखील सांगू लागतो की साक्षीच्या तोंडून मी कोल्हापूरचं एक दोन वेळा नाव सुद्धा ऐकलंय. मग सायली सांगते जे रस्ते दोन वेगवेगळ्या ठिकाणाहून निघाले आहेत असं आपल्याला वाटतं ते सगळे काही साक्षीपाशीच येऊन थांबले आहेत. आता सायलीचं हे कोड्यातलं बोलणं नेमकं बाहेर प्रिया ऐकते आणि तिला धक्का बसतो. आतमध्ये अर्जुन आता खुश असतो, कारण साक्षी विरोधाचे पुरावे त्याला सापडलेले असतात. मग आता तो म्हणतो साक्षी महिपत शिखर. बाहेर प्रियाने हे सगळं बोलणं ऐकल्यामुळे ती जरा धक्क्यातच असते आणि म्हणते बापरे, या सायलीने साक्षीचं नाव का घेतलं असेल? या केसबद्दल नवीन काहीतरी यांच्या हाताला लागलं की काय? असं म्हणून ती पुन्हा आता दरवाजाला कान लावून ते बोलणं त्यांचं ऐकू लागते. आता समोरच कल्पना आणि प्रतापची रूम असल्यामुळे कल्पना नेमकी रूममधून बाहेर येते आणि समोर तिला प्रिया दिसते आणि ती चोरून चोरून बोलणं ऐकतीये sayliarjunचं हे तिला समजलेलं असतं आणि म्हणूनच ती आता चिडते आणि तन्वी, अगं काय चाललंय काय तुझं असं मोठ्यानेच विचारते. तेव्हा प्रिया आता खूपच घाबरते. मग इकडे अर्जुन, सायली, चैतन्य हे तिघेही जरा सावध होतात, कारण प्रिया बाहेर आहे असं त्या तिघांनाही आता समजलेलं असतं. बाहेर आता प्रिया खोटं बोलू लागते की अगं आई, मी तुला शोधायला आले होते, कारण तू मला बाहेर दिसले नाही, मग म्हटलं इकडे येऊन पाहावं, मला वाटलं तू अर्जुनच्या खोलीत असशील म्हणून मी आपली खोटं नाटं सांगून पुढे काय बोलावं तिला सुचत नसतं, त्यामुळे कल्पनाच आता बोलते की म्हणून अर्जुनच्या खोलीच्या दरवाजाला कान लावून तू त्यांचं बोलणं ऐकत होतीस का? अगं तन्वी, असं चोरून कुणाचं बोलणं ऐकायचं नसतं हे तुला माहीत नाहीये का? मग आता प्रिया जरा घाबरते आणि म्हणते नाही गं आई, मी असं चुकून ऐकत नव्हते, अगं मी खरंच ना तुला शोधत होते. अगं ठीक आहे, तू मलाच बोल गं. आणि हे नवरा बायको खोली बंद करून असं तासन तास गप्पा मारत असतात ते चालतं का मग तुला? तेव्हा कल्पना आता तिला झापते आणि म्हणते तन्वी, आपल्या घरामध्ये ना प्रत्येकाची प्रायव्हसी आहे, समजलं? आता जर का तुझं आणि अश्विनचं बोलणं असं खोलीच्या बाहेर राहून कुणी चोरून ऐकलं तर तुला चालणार आहे का ते? असा जाब आता ती प्रियालाच विचारते. तेव्हा प्रियाची बोलतीच बंद होते. आतमध्ये आता sayliarjun चैतन्याला समजतं ही भामटी प्रिया बाहेरच होती आणि ती बोलणं ऐकत होती. मग इकडे आतमध्ये अर्जुन, सायली आणि चैतन्याला समजतं कल्पना आणि प्रिया या दोघीही बाहेर आहेत.
अर्जुन म्हणतो, मम्माचाच आवाज वाटतोय हा तर मला. तर बाहेर आता कल्पना सांगते, हे बघ प्रिया, मी तुला आत्ताच सांगते की मी त्या मुलीच्या चुका ना कधी म्हणजे कधीच पोटात घालणार नाहीये. तू ना आता तिच्यापेक्षा जास्ती चुका अजिबात करू नकोस, कारण अर्जुनच्या बायकोबरोबर ना तुझं पटतं ना माझं पटतं, आणि म्हणूनच तुझ्या या वागण्याला मी कधीही पाठीशी घालणार नाही. मग आता प्रिया म्हणते, आई अगं मी खरंच सांगतीये. तेवढ्यातच अर्जुन आणि सायली हे दोघेही दार उघडतात. तेव्हा आता अर्जुन सायलीकडे प्रिया पाहतच राहते. चैतन्यसुद्धा त्यांच्या पाठोपाठ उभा असतो. अर्जुन विचारतो, मम्मा अगं काय झालं? मग आता तन्वी तुमच्या दाराच्या बाहेर ही चोरून ऐकण्याचं तुमचं बोलणं प्रयत्न करत होती असं कल्पना आता अगदी बिनधास्तपणे सांगते. त्यामुळे प्रियाचा चेहराच पडतो. अर्जुन सायलीला समजतं ही प्रिया तर इथेच होती. अर्जुन म्हणतो, वाव फॅन्टॅस्टिक, म्हणजे आम्हाला ही गोष्ट तर माहीत होती पण आता मम्माला सुद्धा समजली आहे. तेव्हा कल्पना म्हणते, मी आता तिला समज दिली आहे त्यामुळे ती पुन्हा असं करणार नाही, पण घरचे वाद एवढ्या मोठ्या थराला घेऊन जाऊ नका, आता इथून पुढे थोडीशी डिग्निटी ठेवा. मग आता त्यावेळी अर्जुन हसतो आणि म्हणतो, तन्वी हे फक्त तुझ्यासाठी होतं हा, आणि आमच्यासाठी नाही. तेव्हा प्रिया सांगू लागते, आई अगं माझ्यावर विश्वास ठेव ना, मी खरं सांगते अगं तुला. पण आता कल्पना एक सुद्धा तिला तोंडातून शब्द पुढे काढू देत नाही आणि तिला गप्पच राहायला सांगते. त्यामुळे प्रियाचा पोपट होतो. तिला वाटतं नेहमीप्रमाणे काय मी अशी बोलेल आणि आई लगेच माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवेल. पण आता कल्पनाने पाहिलेलं असतं की ही चोरून चोरून बोलणं ऐकतीये आणि प्रियाचा खोटारडेपणा थोडा का होईना आता तिच्या समोर येत असतो. त्यामुळे ती आता तिला जरा गप्पच राहायला सांगते. त्यावेळी कल्पना तेथून जाते. तर अर्जुन म्हणतो, कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडंच असं मी म्हणालो असतो, पण कसं आहे ना त्यामध्ये कुत्र्याचा अपमान होईल असं प्रियालाच संबोधून तो जेव्हा म्हणतो तेव्हा मात्र चैतन्य आणि सायली हे दोघेही हसतात आणि अर्जुनही त्यांच्या जोडीने हसू लागतो. आणि मग प्रियाकडे पाहत म्हणतो, किती क्यूट असतात ना ती छोटी छोटी कुत्री, खूप क्यूट असतात. मग त्यावेळी सायली म्हणते, मुळात इमानी आणि प्रामाणिक सुद्धा असतात ती. तेव्हा चैतन्य सुद्धा बोलू लागतो, अर्जुन अरे लहानपणी तुझ्याकडे एक बाहुलं होता का रे, असा कितीही वेळा तोंडावर पडला तरी जागेवर पुन्हा उभा राहायचा. तेव्हा अर्जुन म्हणतो, हो माहितीये मला तो. चैतन्य म्हणतो, अरे तो होता माझ्याकडे आणि तुला माहितीये मी ना त्या बाहुल्याला निर्लज्ज बाहुला म्हणायचो असं म्हणून प्रियालाच तो उद्देशून निर्लज्ज असा म्हणतो आणि प्रियाची चांगलीच आता दोघेही मिळून लायकी काढतात. तेव्हा प्रिया रागातच आता त्यांच्याकडे पाहते आणि अगदी पाय आपटतच तेथून जाते. अर्जुन सायली चैतन्य हसतात आणि निर्लज्जच आहे असं म्हणून पुन्हा रूमकडे जातात. त्यानंतर ते तिघेही पुन्हा आतमध्ये येऊन दार बंद करतात. मग सायली म्हणते, अहो तुम्हाला काय वाटतं, प्रियाने आपलं बोलणं ऐकलं तर नसेल ना? कारण आपल्या हाती एवढा मोठा पुरावा लागलाय हे तिला अजिबात कळायला नको. तेव्हा अर्जुन सांगतो की I think समजल्या नसतील, कारण ती अशी गप्प नसती, चार गोष्टींना तिने आपल्याला ऐकवल्या सुद्धा असत्या. त्यानंतर चैतन्य म्हणतो, हो मलाही तसंच वाटतंय, बरं मी निघू का आता अर्जुन, कारण आजचं जे डिस्कशन झालंय ना ते सगळं काही मी नोट डाऊन करून ठेवतो. तेव्हा तो अर्जुन सायलीला बाय असं म्हणतो आणि मग तेथून जातो. तिकडे प्रिया तिच्या रूममध्ये येते आणि म्हणते की त्या कल्पीला नको तिकडे तडमडायची काय गरज होती, आता नेहमीच नको तिकडे आपली अक्कल पाजत असते. तिला ना आता पूर्वीसारखी गोड गोड बोलून अगदी घोळातच घ्यायला हवी, पण तेच तर आता मला सध्या झेपत नाहीये ना, पूर्वीसारखं गोड गोड बोलायचं, सगळ्यांची सिंपती मिळवायची. कारण एवढे महिने मी छान सुनेचं नाटक सुरू ठेवलंय, परंतु आता मला अजिबातच सहन होत नाहीये. एक वेळ त्या सुभेदारांचं थोबाड जरी दिसलं ना तरीही संताप होतो माझा आणि माझे सगळे पेशन्सच संपतात. पण आता बस झालं, एकदा का त्या सुभेदारांची सर्व इस्टेट माझ्या नावावर झाली ना मग एकेकाला लाथ मारून मी अशी घराबाहेर काढणार. इकडे सायली अर्जुनला सांगते, चैतन्य भाऊजींना साक्षीच्या सगळ्या वैयक्तिक गोष्टी माहीत आहे, याचा आपल्याला खरंच खूप उपयोग होतोय ना? अर्जुन म्हणतो हो ना, पण त्या कालिंदी महाडिकचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला तरीही अजून एक कोडं आहेच, कारण कालिंदी महाडिक यांनी म्हणजेच साक्षीच्या आईने ते पेंडंट साक्षीच्या बर्थडेला घेतलं हे तर आपल्याला माहीत आहे, पण कोर्टामध्ये कसं प्रूव्ह करायचं साक्षी आजपर्यंत हे पेंडंट वापरत होती ते, त्याचा उरलेला तुकडा सुद्धा तिच्याकडेच आहे. तेव्हा सायली सुद्धा या गोष्टीचा विचार करते आणि म्हणते की हे सिद्ध कसं करणार आहोत आपण, मग तो आता उरलेला तुकडा आपल्याला मिळवायलाच हवा. तेव्हा अर्जुन आता म्हणतो, मला काय वाटतं साक्षीकडे बरेच दागिने असतील आणि तो उरलेला पेंडंट तुटल्यानंतर ती असा जपून का ठेवेल, तिने टाकून दिला असेल का? तेव्हा सायली म्हणते, अहो असं काय, असं हिरेजडीत पेंडंट कुणी तुटलं म्हणून टाकून नाही देणार. अहो ती तिच्याकडे ठेवणारच ना ते, कारण भलेही ती वापरत नसेल पण तिने ठेवलं असणार ते, कारण खूप महागातलं होतं ते. तेव्हा अर्जुन सांगतो, अगं महाग तुझ्या आणि माझ्यासाठी, पण महिपत शिखरेच्या मुलीला त्याने काहीही फरक पडत नाही. तेव्हा सायली म्हणते, पण तरीही तिने तो पेंडंटचा तुकडा स्वतःकडे ठेवलाय का हे शोधण्याचा आपण प्रयत्न तर करायला हवा ना. तेव्हा अर्जुन म्हणतो, ऑफकोर्स आपण करूयात, पण जरीही ते पेंडंट सापडलं तरीही सुद्धा एक खूप मोठा प्रॉब्लेम आहेच. तेव्हा सायली विचारते, काय आणखी एक प्रॉब्लेम? तेव्हा तो विचारतो, तुला आठवतंय ना आपण जेव्हा आश्रमात गेलो होतो तेथे आपल्याला जे काही सापडलं होतं ते सगळे पुरावे आपण पोलीस स्टेशनमध्ये सबमिट केले होते, जे आगीमध्ये डिस्ट्रॉय झालेत. तेव्हा सायलीला आता आठवतं की कशाप्रकारे अर्जुनने तेव्हा मला ही बॅड न्यूज सांगितली होती की जेव्हा आम्ही पुरावे गोळा केले तेव्हाच नेमके ते आगीमध्ये डिस्ट्रॉय झाले होते. त्यावेळी आता सायलीला हे आठवल्यानंतर ती म्हणते, हो माहिती आहे, अर्जुन म्हणतो, हा फक्त सोन्याचा तुकडा आणि ते व्हिजिटिंग कार्ड आपण आपल्याकडे ठेवलं होतं आणि म्हणूनच आपल्याकडे ते अगदी सेफ राहिलं. तेव्हा अर्जुनला आता आठवतं की जेव्हा मी पाच एव्हिडन्स पोलिसांकडे दिले होते तेव्हा त्यातला सोन्याचा तुकडा मी माझ्याकडेच ठेवून घेतला होता. पण आता कोर्टामध्ये कसं सांगायचं की आपण हे दोन पुरावे आपल्याकडेच ठेवून घेतले होते. जरीही त्या पेंडंटचा तुकडा या तुकड्याशी मॅच झाला तरीही हे प्रूव्ह म्हणून कोर्टामध्ये दाखवायचं तरी कसं? तर आता अर्जुन सायली त्याच विचारात पडतात, पुढे करायचं काय? दुसऱ्या दिवशी सायली किचनमध्ये जाते आणि आपलं काम करत असते. तिच्या मनात आता एकच विचार असतो की साक्षीने त्या पेंडंटचा तुकडा खरंच टाकून दिला असेल की तिच्याजवळच ठेवला असेल, हे शोधायचं तरी कसं? आणि जर तिने ते ठेवलं असेल तर तिच्या घरात ते कुठेतरी असणार म्हणजे असणारच. पण असं महिपतच्या घरात शिरणं खूपच अशक्य आहे. आता सायली हा विचार करत असताना विमल तेथे येते आणि म्हणते, पहा ना, रात्रीची किती भाजी शिल्लक राहिली आहे. सायली आता ती भाजी पाहते आणि विमलला विचारते, परवा जी वांगी बटाट्याची भाजी केली होती ती सुद्धा अशी शिल्लक राहिली होती ना? त्यावेळी विमल म्हणते, हो, आणि तुम्ही ती गवाराची भाजी केली होती ना, तेव्हा घरातील सगळ्यांनी अगदी आवडीने खाल्ली, फक्त तन्वीताईंनी अजिबातच ती वाढून घेतली नाही. अहो, त्यांच्या आवडीच्या भाज्या नसेल ना तर त्या हातही लावत नाहीत. मग ते ऑनलाईन पिझ्झा वगैरे मागवत बसायचं आणि खात राहायचं. त्यांच्या वाटणीचं सगळं अन्न अगदी शिल्लक राहतं. मग आता सायली म्हणते की तिला एवढंही कळत नाहीये का, तिच्या वाटणीची ही भाजी शिळी झाल्यावर कुणाला तरी खावी लागणार आहे, नाहीतर ती वाया तरी जाणार आहे. आणि तसंही आपल्या घरात आपण अजिबातच अन्न वाया जाऊ देत नाही आणि आता हे मला प्रियाला सांगावंच लागणार आहे. तेव्हा विमल सांगते, सायलीताई अहो जाऊ द्या ना, त्यांना नेहमी तसंच करत राहणार आहेत. पण सायलीचं आता डोकंच हललेलं असतं, ती चिडते आणि लगेचच एक ताट घेते, एक चमचा घेते आणि मोठ्या मोठ्याने ते वाजवू लागते. मग आता ती खूप मोठ्याने असा आवाज करते आणि अगदी हॉलपर्यंत ते वाजवत जाते. तेव्हा सायलीताई येऊ शांत राहा असं विमल सांगते, तरीही ती ऐकतच नसते. मग आता तेवढ्यातच प्रतापसुद्धा तेथे येतो. त्यापाठोपाठ अर्जुन, कल्पना, प्रिया आणि अश्विन आणि पूर्णाजी हे सगळेजण तेथे एकत्र आलेले असतात. तेव्हा सगळेजण तिला थांब म्हणतात, परंतु सायली ऐकतच नाही. प्रिया मोठ्यानेच म्हणते, अगं थांब. तेव्हा सायली कशीबशी आता ते ताट वाजवायची थांबते. मग प्रिया विचारते, काय गं हा ठणाणा काय लावलाय सकाळीच्या वेळी, इथे अगदी कान फुटले माझे, तुला कळत नाही का? तेव्हा सगळेजण आता सायलीकडे पाहतच राहतात, पण एवढं कुणी चिडलेलं नसतं. मग सायली तिला झापते आणि म्हणते, तू वेळच आणली अशी आहे, मला ना असा ठणाणा करावाच लागतोय म्हणून. तेव्हा पूर्णाजी विचारतात, पण एवढं झालंय काय? तेव्हा आता सांगते हा पूर्णाजी असं सायली म्हणते. विमलला जरा कालच्या भाजीचा बाऊल घेऊन येता का असं विचारते. तेव्हा विमल हो असं म्हणून किचनकडे जाते आणि तो भाजीचा बाऊल घेऊन येते. तेव्हा सगळेजण एकमेकांकडे आश्चर्याने पाहतात, कुणाला काहीच समजलेलं नसतं की सायलीचं नक्की चाललंय काय? मग विमल तो जेव्हा बाऊल घेऊन येते तेव्हा सायली आता सर्वांना सांगते, हे पहा ही कालची उरलेली दोडक्याची भाजी. अहो बाबा, तुम्हाला दोडका आवडत नाही तरीही तुम्हाला ही भाजी जेव्हा वाढतो ना तेव्हा तुम्ही ही संपवता आणि आपल्या घरामध्ये ताटात वाढलेलं अन्न हे कुठलंही नाव न ठेवता संपवलं जातं, हो की नाही? असं सगळ्यांनाच ती विचारते. तेव्हा सर्वजण आपले हो म्हणतात. तेव्हा अश्विन जरा रागातच विचारतो, नेमका पॉईंट काय आहे ना तेवढं सांग. मग आता सायली म्हणते, हाच आहे की नावडती भाजी आहे म्हटल्यानंतर तुमच्या बायकोने ती भाजी खाल्ली नाही आणि हल्ली जवळजवळ रोज ना आता ती तेच करायला लागली आहे. तेव्हा प्रिया आता चिडते आणि म्हणते, अरे वा, याला काय अर्थ आहे? म्हणजे मला आवडत नसेल तरीही मी आपली जबरदस्ती खायची का ती भाजी? आता मला काय हवं नको ते काही खायचं स्वातंत्र्य सुद्धा नाहीये का या घरात मला? असं म्हणून ती सायलीला जाब विचारते. तेव्हा प्रताप म्हणतो, तन्वी हे बघ, या घरातला नियम आहे, पानात जे वाढतील ते सगळं खायचं संपवायचं. तेव्हा प्रिया जरा घाबरतेच आणि हसूनच विचारते, बाबा आता नियम वगैरे असायला हे काही जेल आहे का? तेव्हा सायली म्हणते, हे कुटुंब आहे आणि प्रत्येक कुटुंबाचे काही नियम असतात प्रिया, आणि अगं अन्न वाया घालवायचं नाही हे काही सांगण्याची गरज नाहीये ना. तेव्हा प्रिया म्हणते, एक काम कर ना गं सायली, तू असलं बोरिंग काहीतरी ना मला वाढूच नकोस, नाहीतर मी काही उपाशी नाही राहणार आहे, असं प्रिया खूपच कॅज्युअली बोलते. सर्वजण प्रियाकडे आता पाहतच राहतात. मग अर्जुन हसत म्हणतो, नाहीतर काय, तू स्वतः बनवून काहीतरी खाणार आहेस का? That's impossible. तेव्हा सगळेजण अर्जुनकडे पाहतात. तर आता अर्जुन आपला गप्प राहतो. पुढे सायली सांगते, घरात बनलेल्या भाज्या हिला खायच्या नसतात आणि मग बाहेरून मागवायचं आणि खायचं, हे बरोबर आहे का गं प्रिया? तेव्हा प्रिया म्हणते की हे बघ, काय बरोबर काय चुकीचं हे तू मला सांगू नकोस. हे बघ, मी माझ्या पैशाने आणि माझ्या मर्जीचं सुद्धा ऑर्डर करून खाते, त्यामुळे तर तू काही बोलूच नकोस. तेव्हा कल्पना म्हणते, पुरे झालं पुरे झालं हा, आता या घरात खाण्यापिण्यावरून अजिबातच वाद नको आहेत, हा विषय बंद करा आता, असं कल्पना खूपच चिडून म्हणते. तेव्हा सायली सांगते, हा विषय बंदच करायचा आहे आई, पण त्या अगोदर एक गंमत करूया का? हवा तर हा उपक्रम आपण करूयात, आपण ना सगळेजण आता आपल्या बागेत जाऊयात. तेव्हा प्रिया आता वैतागूनच म्हणते, हे बघ, फडतूस उपक्रम वगैरे कुणी करणार नाहीये हा, आणि मी तर अजिबात नाही. तेव्हा आता प्रताप म्हणतो, हे बघ तन्वी, आम्ही काय करायचं नाही तू ठरवू नकोस हा. आता पूर्णाजी आता विचारतात, पण काय करायचंय काय, कोणता उपक्रम? तेव्हा सायली सांगते की तुम्ही फक्त माझ्याबरोबर ना बागेत या. मग कल्पना विचारते, बागेत आता जाऊन काय करायचंय? तेव्हा प्रताप म्हणतो, मला मान्य आहे, अगं सायलीच्या मनात काय आहे ते बघूया तरी. अर्जुन पण म्हणतो, मी सुद्धा यायला तयार आहे. अश्विन म्हणतो, पण आपण सगळ्यांनी आपला वेळ उगीचच का वाया घालवायचा आहे, तेव्हा प्रिया म्हणते, हो तेच म्हणायचंय मला अश्विन. अर्जुन म्हणतो, आहा माझी बायको ना कधीही वेळ वाया घालवणार नाही कुणाचाच, आणि ती म्हणती ना त्यात काहीतरी अर्थ हा असेलच. ती म्हणाली ना गंमत करायची म्हणून चला let's enjoy असं म्हणून तो आता सगळ्यांनाच यायला सांगतो. तेव्हा प्रिया म्हणते, आई तू तरी काहीतरी बोल नाही, काय मनमानी आहे हिची. तेव्हा कल्पना म्हणते, हे बघ मी आता वरती जातीये, मला बाकीची खूप कामं आहेत. तेव्हा प्रताप म्हणतो, अगं थांब ना कल्पना, कामं काय नेहमीचीच आहेत. अगं आता सायली म्हणतीये तर जाऊयात ना आपण बागेत, चल जाऊयात, जरा एन्जॉय सुद्धा करूयात. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, हे मात्र खरं आहे, कारण हल्ली ना आपण बागेत फिरकतच नाही. पूर्वी कसं असायचं ना, मुलं लहान असायची, ती बागेत खेळायची बागडायची, आपण सुद्धा तिथे जायचो आणि गवतावरनं तेव्हा सुद्धा आपलं चालणं व्हायचं. त्यामुळे कल्पना मला वाटतं चल आपण आता बाहेर जाऊया. तेव्हा कल्पना हो म्हणते. अर्जुन म्हणतो, मम्मा चला आता सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला आहे म्हटल्यावर तुला यावंच लागेल. तेव्हा कल्पना म्हणते, चला जाऊयात आपण. आणि तन्वीलाही म्हणते, तू सुद्धा चल आता, नाहीतर अशी एकटी थांबून इथे काय करणार आहे, चल बरं. मग आता प्रियाचाही नाईलाज होतो, ती काहीतरी बोलणार तेवढ्यात अर्जुन म्हणतो, चला चला सर्वांनी. विमल विचारते, मी सुद्धा येऊ का सायली ताई? सायली म्हणते, हो अर्थात, हा उपक्रम ना सगळ्यांसाठी आहे. मग आता सायली सगळ्यांनाच बाहेर घेऊन येते. तेव्हा आता विमलताई, मी ना तिथे काही सामान काढून ठेवले, तेवढं घेऊन येता का असं ती विचारते. तेव्हा विमल हो म्हणते. तर आता सगळेजण विचार करू लागतात की नक्की काय असेल, नक्की कसला उपक्रम आहे हा. मग त्यानंतर तिथे पुडीमध्ये काही बियासुद्धा काढून ठेवल्या आहेत, ते पुडीसुद्धा घेऊन या असं सायली सांगते. मग आता विमल पुन्हा हो म्हणते. सायली जे काम सांगेल ते सगळं काही ती आता करू लागते. तर आता सगळेजण एकमेकांकडे पाहतच राहतात, कारण कुणाला अजूनही काही समजलेलंच नसतं सायलीच्या डोक्यात काय आहे. त्यानंतर विमल आता प्रत्येक पालेभाज्यांच्या पुड्या तिच्याकडे आणून देते. मग सायली आता म्हणते, सगळ्यांना एक एक पुडी द्या. तर आता विमल सगळ्यांना आता ती एक एक पुडी देते. तेव्हा सगळेजण एकमेकांकडे पाहतात. प्रियाचा चेहरा मात्र पडलेला असतो. तर कल्पना आता प्रतापकडे पाहते. प्रताप इशारा करून तिला शांत राहायला सांगतो. अर्जुनलाच प्रश्न पडतो की करायचं काय. मग आता तो विचारतोच की सायली पण याचं करायचं काय? तेव्हा ती म्हणते, आज आपण फक्त आपली बागच साफ करायची नाहीये, तर थोडी शेतीसुद्धा आपण करायची आहे. तेव्हा सर्वजण आश्चर्याने सायलीकडे पाहतात आणि विचारतात, काय शेती करायची? तर अर्जुनला आणि बाकी सर्वांना खूपच आनंद होतो. सगळेजण सायलीकडे पाहतच राहतात. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सायली आणि अर्जुन हे दोघेही आता गाडीमध्ये असतात. सायलीने आपलं वेषांतर केलेलं असतं. सायलीने मिनीकट घातलेला असतो आणि कुणाला तो समजून सुद्धा येत नसतो आणि मास्क सुद्धा लावलेला असतो. त्याचवेळी अर्जुन आता सायलीला म्हणतो की यस, याचं अर्ध लॉकेट आपल्याला सापडलं तर सगळ्या गोष्टींचे पुरावे आपल्याकडे आहेत असं आपण समजू आणि आपण खूप मोठी लढाई जिंकू. मग त्यानंतर महिपतच्या घरात शिरण्यासाठी सायली अर्जुनने हा प्लॅन केलेला असतो. तर सायली आता खरंच वेषांतर करून साक्षीच्या रूममध्ये जाते आणि पाणी पाणी असं खोकलत खूप म्हणत असते. तेव्हा साक्षी आता पाणी आणण्यासाठी तिकडे जाते. तर सायली ड्रॉवरमध्ये आणि वेगवेगळ्या ठिकाणी आता ते लॉकेट शोधू लागते. तिच्या हाताला एक दोन लॉकेट लागतात. तर अर्जुन आता सायलीला कॉल करतो आणि म्हणतो पटकन लॉकेट शोध आणि बाहेर ये. सायली फोनवर बोलत असते, हो मी येतीये बाहेर पटकन. तेवढ्यातच साक्षी आता तेथे येते आणि सायलीच्या खांद्यावर हात ठेवते. तर सायली आता खूप घाबरते, कारण तिने आता साक्षीला तिथे पाहिलेलं असतं. तर आता मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.